नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती जी येणारी आहे पहा 2025ची, तर त्यासाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये रिव्हिजन म्हणून घेत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये यापूर्वी विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मुलांनी आज्ञा पाळावी, अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, मुलांनी आज्ञा पाळावी, अधोरेखित शब्द आहे पहा मुलांनी, तर याचं काय विचारलं, या शब्दाची विभक्ती विचारलेली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3, तर तृतीय विभक्ती आहे. तर पहा, दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये मुलांनी या शब्दाला तृतीयेचा कोणता नी हा प्रत्यय लागून आलेला आहे. जो मेन शब्द आहे तो आहे मूल, म्हणजेच काय तर त्याला जोडलेला आहे तृतीयाचा प्रत्यय नी, म्हणजेच काय झालं मुलांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील खालीलपैकी सर्वात उंच डोंगर रांग कोणती आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तर हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा विशेष यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि यावरती आपण डीपमध्ये एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगर रांग कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर सातोडा ही जी आहे, हा प्रश्न लक्षात ठेवा, सातोडा ही छत्रपती संभाजीनगरमधील सर्वात उंच असणारी डोंगर रांग आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, सध्या चर्चेत असणारा चांदीपुरा विषाणू सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळून आला होता? चांदीपुरा विषाणू लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर हा सर्वात आधी कोणत्या राज्यामध्ये आढळून आला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वात प्रथम हा चांदीपुरा विषाणू जो आहे तर तो आढळून आलेला होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सुया या शब्दाचे अनेक वचनी रूपाचे लिंग कोणते आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. सुया लक्षात ठेवा, प्रश्न काय आहे, सुया या शब्दाचे अनेक वचनी रूपाचं लिंग आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहे, कारण हा आपल्याला रायगड पोलीस भरती 2024 मध्ये विचारण्यात आला होता आणि ठाण्याची जी भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर स्त्रीलिंगी असणार आहे. यामध्ये एक वचन काय आहे? सुयाचं एक वचन आहे पहा सुई, आणि अनेक वचन काय आहे तर सुया आहे, आणि अनेक वचन लक्षात ठेवा सुया आहे. आणि सुई हे जे आहे तर ती सुई, ती म्हणजे काय पहा, ती म्हणजे झाली स्त्रीलिंगी, ती म्हणजे झाली स्त्रीलिंगी. तो म्हणजे काय तर तो म्हणजे झाला पुल्लिंगी, आणि ते म्हणजे काय तर ते झालं नपुसकलिंगी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलाविण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न देखील खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. अधिकार क्षेत्र यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महानगरपालिका आयुक्त जे असतात त्यांना परत बोलावण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो? तर तो अधिकार असतो राज्य शासनाकडे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे कारण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला आत्तापर्यंत 6 वेळापेक्षा जास्त पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, 2028 साली होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा खालीलपैकी कोणत्या शहरात होणार आहेत? ज्या पाठीमागं झाल्या, मध्ये एक वेळा झाल्या आणि आत्ता ज्या होणाऱ्या आहेत कधी होणार आहेत तर यानंतरच्या 2028च्या आणि 2028ची जी ऑलिम्पिक स्पर्धा असणार आहे तर ही कोणत्या शहरामध्ये भरवली जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तर लॉस एंजेलिस, त्याला आपण LA म्हणतो पहा. तर लॉस एंजेलिसमध्ये 2028 या वर्षी होणारी ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे ही भरवली जाणार आहे आणि लॉस एंजेलिस हे जे आहे तर हे USA मधील एक शहर आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, स्थानिक शासन या विषयाचा समावेश भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीतील कोणत्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. स्थानिक शासन या विषयाचा समावेश भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीतील कोणत्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे? तर ती यादी कोणती असणार आहे लक्षात ठेवायचे राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, मनातील भावनांचे उद्रेक ज्या शब्दातून व्यक्त होतात अशा शब्दांना काय म्हटलं जातं? या ठिकाणी उद्रे असा झालेला आहे, या ठिकाणी शब्द असणार आहे पहा उद्रेक. मनातील भावनांचे उद्रेक ज्या शब्दामधून व्यक्त होतात अशा शब्दांना काय म्हटलं जातं? तर या शब्दांना म्हटलं जातं केवल प्रयोगी अव्यय. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, मनातील भावनांचे उद्रेक ज्या शब्दामधून व्यक्त होतात अशा शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. जे शब्द आपल्या मनातील भावना किंवा वृत्ती व्यक्त करतात अशा किंवा त्यांना केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. यामध्ये उदाहरण जर सांगायचं झालं तर पहा, अरे रे, शाबास, अबब आणि बापरे हे महत्त्वाचे असणारे शब्द आहेत जे केवल प्रयोगी अव्यय आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणत्या कंपनीने फ्रीडम या नावाने CNG यावर धावणारी पहिली मोटरसायकल आणलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला या प्रश्नावरती एक तुमच्यासाठी मी प्रश्न विचारतो. पहा, CNG हा जो शब्द आहे तर या शब्दाचा आपल्याला फुल फॉर्म हा कमेंट करून सांगायचा आहे, CNGचा फुल फॉर्म. आणि कोणती अशी कंपनी आहे की ज्या कंपनीने फ्रीडम या नावाने CNGवर धावणारी पहिली मोटरसायकल जी आहे, म्हणजे काय त्याला म्हणतो आपण टू व्हीलर जी आहे, ती बाजारामध्ये आणली आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर बजाज या कंपनीने. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती जी झाली 2019ची त्यामध्ये विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न होता आणि जी येणारी वनसेवक भरती असणार आहे त्यासाठी सुद्धा हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे? तर ती सूची कोणती असणार आहे? ती आहे समवर्ती सूची. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, झाडाला सुंदर फूल आले आहे या वाक्यातील सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, विशेष नाम या ठिकाणी पहा, विशेष नाम, सामान्य नाम हे जे काही महत्त्वाचे शब्द आहेत ना, हे आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तोंडपाठ असणं म्हणजे काय, तर कशाला काय म्हटलं जातं, म्हणजे त्यांच्या व्याख्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. झाडाला सुंदर फूल आले आहे या वाक्यामधील सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे आणि सामान्य रूप काय आहे, तर पर्याय क्रमांक 2, तर झाडाला हा जो शब्द आहे हा सामान्य रूप असणार आहे. यामध्ये लक्षात ठेवा, दिलेलं जे वाक्य आहे यामध्ये झाडाला या शब्दाला विभक्ती प्रत्यय लागला आहे म्हणून झाडाला या शब्दाचे सामान्य रूप झाडा असं होतं. आणि या ठिकाणी आपलं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 12 आहे, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? स्वतंत्र भारतातील, भारत स्वतंत्र कधी झाला? 15 ऑगस्ट 1947ला. त्यानंतर भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर ती करण्यात आली होती ऑप्शन क्रमांक 3, तर सुकुमार सेन यांना स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सुपीक जमिनीला डॅश सेमी जाडीचा थर नैसर्गिकरित्या तयार होण्यास 800 ते 1000 वर्ष लागतात. या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की जी सुपीक जमीन आहे तर त्या सुपीक जमिनीला किती सेंटीमीटरच्या जाडीचा थर नैसर्गिकरित्या तयार होण्यासाठी त्याला 800 ते 1000 वर्ष लागण्याची शक्यता असते. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तर हा आपण प्रश्न स्टेट बोर्डच्या पुस्तकामधील घेतलेला आहे. एक वेळा हा म्हणजेच 2014ला हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे, तर ऑप्शन क्रमांक 2, 2.5 सेंटीमीटर. लक्षात ठेवा, 2.5 सेंटीमीटर जाडीचा थर जो आहे सुपीक जमिनीसाठी आपलं सुरू आहे. तर सुपीक जमिनीला 2.5 सेंटीमीटर जाडीचा थर नैसर्गिकरित्या तयार होण्यासाठी 800 ते 1000 वर्षाचा कालावधी लागतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, 17 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाने पायसॅट 2 उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? पहा, पायसॅट उपग्रह जो आहे 2 नावाचा आहे, पायसॅट 2 उपग्रह हा प्रक्षेपित केलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर चीन हा जो देश आहे आपण त्याला चायना म्हणतो, तर चीन या देशाने 17 डिसेंबर 2024 या दिवशी पायसॅट 2 हा जो उपग्रह आहे तो प्रक्षेपित केलेला आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्स 2024-2025 साठी इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, उत्क्रांतवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेला आहे? हा प्रश्न आपण जशास तसा आठवीचं जे विज्ञान आहे तर त्या आठवीच्या विज्ञानामधील हा प्रश्न घेतलेला आहे. उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला आणि तो शास्त्रज्ञ आहे चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतवादाचा सिद्धांत मांडलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, शिक्षक मुलांना बसवितात या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य आधी लक्ष देऊन पहा, शिक्षक मुलांना बसवितात, तर या वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला विचारलेला आहे. तर या ठिकाणी प्रयोजक क्रियापद होणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. पण हे प्रयोजक क्रियापद का होणार आहे? वाक्यातील जो बसवितात हा शब्द जो आहे हा प्रयोजक क्रियापद असणार आहे. बसण्याची क्रिया मुले स्वतः करत नसून ती शिक्षकाकडून घडून आणली जात आहे. म्हणजे शिक्षक मुलांना सांगत आहे की शिक्षक मुलांना बसवितात, म्हणजे काय तर ती क्रिया जी आहे बसण्याची क्रिया मुले स्वतः करत नाहीत, ती शिक्षकाकडून केली जाते, म्हणून हे प्रयोजक क्रियापदाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारताच्या संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाच्या रचनेचा अवलंब कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी केला होता? मित्रांनो, हा देखील प्रश्न आपल्याला 2016 मध्ये विचारला होता आणि 2018 मध्ये अशा दोनही वर्षी हा प्रश्न विचारला होता. भारताच्या संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाच्या रचनेचा अवलंब कोणत्या दिवशी केला होता आणि तो जो दिवस आहे तो आहे 22 जुलै 1947. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे, 22 जुलै 1947. या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, 22 जुलै 1947ला संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचा अवलंब केला, त्याची रचना जी होती तिचा अवलंब केला आणि 15 ऑगस्ट 1947ला भारत हा स्वतंत्र झाला. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणता दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन हा जो आहे हा 29 जुलै या दिवशी साजरा केला जातो. आणि मित्रांनो, जेवढे काही राष्ट्रीय दिनविशेष आहेत आणि जेवढे काही आंतरराष्ट्रीय दिनविशेष आहेत एका वर्षामधील, त्या दोघांवरही आपण डीपमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत, ते देखील व्हिडिओ पाहून घ्या. त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. म्हणजे ज्यावेळी परीक्षेमध्ये आपल्याला अशा पद्धतीचा दिनविशेष विचारला जाईल म्हणजे आपला एक मार्क हा फिक्स असणार आहे ते व्हिडिओ पाहून घेतल्याच्या नंतर. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दर्शविण्याकरिता म्हणजे दाखवण्याकरिता कोणत्या अवतरण चिन्हाचा वापर केला जातो? लक्षात ठेवायचं, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. जर एखादा व्यक्ती बोलत असेल हे जर दाखवून द्यायचं असेल तर कोणतं अवतरण चिन्ह वापरलं जातं? तर त्या ठिकाणी वापरलं जातं पर्याय क्रमांक 2, तर दुहेरी अवतरण चिन्ह. लक्षात ठेवा, आपण सरळ सरळ एक वाक्य जर घेतलं तर सुभाषचंद्र बोस म्हणाले, सुभाषचंद्र बोस म्हणाल्याच्या पुढे डबल दुहेरी अवतरण चिन्हामध्ये ते काय म्हणाले हा मजकूर दिला असतो आणि ते जे आहे तर ते बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह हे वापरलं जातं. दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरलं जातं. शोक, तिरस्कार, आश्चर्य अशा भावनांचा उल्लेख येतो तेव्हा शब्दाच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह वापरलं जातं. आणि दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरलं जातं? जेव्हा एखादा व्यक्ती बोलत आहे हे दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह हे वापरलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, भारताचे संविधानातील कोणत्या कलमात राज्यातील राष्ट्रपती राजवटीची अंमलबजावणीचा उल्लेख करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. राष्ट्रपती राजवटीचा उल्लेख, अंमलबजावणीचा उल्लेख हा कोणत्या अनुच्छेदात करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर अनुच्छेद 356 मध्ये. लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा मित्रांनो महत्त्वाचा आहे. अनुच्छेद 356 मध्ये भारताच्या संविधानातील जे कलम आहे 356, तर हे राज्यातील राष्ट्रपती राजवटीच्या अंमलबजावणीचा उल्लेख 356 मध्ये करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. आपल्याला या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपण चॅनलची जी काही व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओची PDF आपण टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे त्याला देखील जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.